आंतरराष्ट्रीय सहकार दोन हजार पंचवीस निमित्त अमरावतीत सामाजिक बांधिलकी जपणारा एक स्तुत्य उपक्रम पार पडलाय. जिल्हा विशेष लेखापरीक्षक कार्यालय आणि शासकीय रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर आणि वृक्षारोपण कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाने सामाजिक जाणीव आणि पर्यावरण संवर्धनाचा सुंदर संगम घडविला आहे. पाहूया संपूर्ण रिपोर्ट.
सोळा एप्रिल रोजी जिल्हा विषयक लेखापरीक्षक वर्ग एक सहकारी संस्था amravati आणि शासकीय रक्तपेढी जिल्हा सामान्य रुग्णालय amravati यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर आणि वृक्षारोपण कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन विभागीय सहनिबंध सुदाम रोडके, जिल्हा विशेष लेखापरीक्षक जगदीश गवळे आणि सुनीता पांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालेत. यावेळी डॉक्टर राहुल खराटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या शिबिरात फणस, आवळा, बेहडा आणि पेरू अशा स्थानिक वृक्ष प्रजातींची वृक्षारोपण करण्यात आले. शासकीय यंत्रणेतर्फे सुरू असलेल्या शंभर दिवसांच्या कृती आराखड्यातील हा नाविन्यपूर्ण उपक्रम असून संयुक्त राष्ट्रसंघाने जाहीर केलेल्या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाचे औचित्य साधून तो आयोजित करण्यात आला. याच कार्यक्रमात कामाच्या ठिकाणी महिलांच्या लैंगिक छळाविरोधात मार्गदर्शन शिबिर देखील घेण्यात आले, ज्यामध्ये प्रतिबंध मनाई व निवारण अधिनियम दोन हजार तेरा या कायद्यावर मार्गदर्शन करण्यात आले. या शिबिरात एकूण तीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी रक्तदान केले. या कार्यक्रमासाठी जनसंपर्क अधिकारी मिलिंद तायडे, योगेश पानझडे, संगीता गायधणे, जयंतराव गावंडे, प्रवीण कळसकर यांचे विशेष सहकार्य लाभलेत. कार्यालय अधीक्षक चुनीलाल राठोड यांनी उपस्थितांचे आभार मानलेत.
सामाजिक उत्तरदायित्व, पर्यावरण संवर्धन आणि मानवी आरोग्य यांचा त्रिवेणी संगम असलेला हा उपक्रम खरोखरच प्रेरणादायी ठरतो आहे. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाचे हे स्वरूप प्रत्येक जिल्ह्याने आपापल्या पातळीवर जोपासावेत.